राज्य शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना राबवली जाते. ही योजना kolhapur जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रभावीपणे राबवली जावी यासाठी राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी पाठपुरावा केला. त्याला यश आलं असून kolhapur जिल्ह्यासाठी तब्बल शहात्तर कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. त्याबद्दल खासदार धनंजय महाडिक यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यासह राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे आभार मानले. राज्याच्या नागरी आणि ग्रामीण भागातील अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांच्या वस्तीमध्ये मूलभूत सुविधा देण्यासाठी या निधीचा विनियोग होणार आहे. ग्रामीण भागातील अनेक ग्रामपंचायतींचे वीज बिल थकीत आहे. पुरेसं उत्पन्न नसल्याने अनेक ग्रामपंचायती वीज बिल भरणा करू शकत नाहीत. त्याचा परिणाम जनजीवनावर आणि अनेक विकास योजनांवर होतो. अशावेळी राज्य शासनाकडून मिळालेल्या निधीमुळे अनेक ग्रामपंचायतींना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच ग्रामीण भागातील सांस्कृतिक आणि ऐतिहासिक स्थळांचा विकास करणं, वाचनालय, अभ्यासिका, धम्म केंद्र, प्रशिक्षण केंद्र अशा कामांसाठी राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विभागाने भरघोस निधी दिला. त्याचा kolhapur जिल्ह्यातील सुमारे दोनशे एकावन्न गावांना फायदा होणार आहे. खासदार धनंजय महाडिक यांनी हा निधी मिळवण्यासाठी यशस्वी पाठपुरावा केला. लवकरच या निधीअंतर्गत प्रत्यक्ष विकास कामांना प्रारंभ होईल असं खासदार महाडिक यांनी सांगितलं.
महायुतीच्या या सरकारच्या माध्यमातून एक अभिनव योजना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास कार्यक्रम या अंतर्गत समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून एक योजना ग्रामपंचायतींसाठी आहे किंवा हायमास दिवे उभे करावे अशा पद्धतीची ही योजना आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून मला समजल्यानंतर मी थोडासा फॉलोअप घेतला, थोडासा म्हणजे भरपूर घेतला, आणि त्याचं फलित म्हणून kolhapur जिल्ह्यातल्या बाराच्या बारा तालुक्यांमध्ये साधारण अडीचशे पावणे तीनशे गावांमध्ये या योजनेच्या माध्यमातून आपण शा तर आपल्याला माहिती आहे की ग्रामीण भागामध्ये जे काही वीज असते, सार्वजनिक वीज ज्याला आपण म्हणतो, रस्त्यावरचे पथदिवे आपण ज्याला म्हणतो, हायमास ज्याला आपण म्हणतो, ग्रामपंचायत हद्दीमध्ये असणाऱ्या सर्व सार्वजनिक विजेच्या व्यवस्थेचं जे बिल असतं ते ग्रामपंचायतीनं भरायचं असतं. परंतु ग्रामपंचायतचं उत्पन्न मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची घोडदौड अतिशय वेगानं सुरू आहे. मग ते इन्फ्रास्ट्रक्चर असेल, उद्योगवाढीसाठी असेल, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटबाबत परवाच आपण बातमी वाचली.
शेतकऱ्यांचे विषय असतील, नुकताच झालेल्या अतिवृष्टीमुळं नुकसान झालं त्याचं पंचनामा असेल आणि त्याचबरोबर गावागावामध्ये सोयीसुविधा पोचवणे अशा अनेक विषयावर हे सरकार अतिशय पूर्णपणे विजा विजेच्या बाबतीत स्वायत्तता करणे आणि सर्व शेतकऱ्यांना मुफ मोक मोफत वीज वीज द्यायची या दृष्टिकोनातून आमचं सरकार काम करत आहे. पुढच्या टप्प्यामध्ये उद्योगांसाठी सुद्धा सवलतीच्या दरात वीज मिळावी त्यासाठी सुद्धा हे सरकार काम करते. परवा सन्मान्य मुख्यमंत्री फडणवीस साहेब ज्यावेळी इचलकरंजी दौऱ्यावर आले होते त्या ठिकाणी तिथल्या लोकप्रतिनिधींनी जी सूचना केली, अडीचशे मेगावॅट वीज ही इचलकरंजीच्या सर्व उद्योगासाठी जे तिथं माग आहे, जे स्पिनिंग युनिट आहेत, जे मशीन्स आहेत त्यासाठी अडीचशे मेगावॅट एवढ्या मोठ्या प्रमाणात विजेची आवश्यकता आहे आणि त्यासाठी सुद्धा राज्य सरकारने एक विशेष योजना करावी अशा पद्धतीच्या सूचना लोकप्रतिनिधी केले. तिथल्या विद्यमान आमदारांनी केल्यानंतर साहेबांनी ताबडतोब आपल्या विभागाशी चर्चा करून भाषणामध्येच, कदाचित तुम्ही ते वाचलं असेल, ऐकलं असेल, भाषणामध्येच त्यांनी घोषणा केली की लवकरच आम्ही इचलकरंजीसाठी एक वेगळं पॅकेज किंवा वेगळी योजना आणून इचलकरंजीमध्ये सुद्धा सवलतीच्या बिलामध्ये जेणेकरून त्यांना.